कधी कधी आपण देवाची खूप प्रार्थना करतो आपण देवाला खूप काही मागतो पण बऱ्याच वेळा आपल्याला ते हवं ते मिळत नाही आपण गोंधळून जातो आणि आपल्या मनामध्ये असा विचार यायला सुरुवात होतो की देव बहुतेक आपल्याला विसरलाय किंवा देव आपल्यावर नाराज आहे मित्रांनो हे लक्षात ठेवा देव आपल्यासारखा विचार करत नाही देव मनुष्यासारखा विचार करत नाही देव माणसांसारखा विचार करत नाही देवाचं टायमिंग परफेक्ट आहे आणि योग्य वेळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस योग्य वेळ आणि योग्य स्थळी देव आपल्याला योग्य संधी देत असतो मित्र आणि बरेच वेळा जे देव आपल्यासाठी रिजेक्शन असतं ना एखादी गोष्ट आपल्याला खूप हवी असते ती आपल्या लाईफमधून मिळत नाही किंवा मिळालेली निघून जाते आपल्याला असं वाटतं की देव आणि का माझ्या लाईफमध्ये असं केलं ला। मित्रांनो रिजेक्शन मेनी टाइम्स इज प्रोटेक्शन रिजेक्शन म्हणजे देवानी तुमच्यावरती नाराज झालाय किंवा देवानी तुम्हाला दुर्लक्षित केलंय हे नाहीये मित्रांनो इट इज अ प्रोटेक्शन कारण की आपल्याला ती गोष्ट समजत नाहीये देवाला ती गोष्ट माहिती आहे देव त्या गोष्टीला समजू शकतो तुम्ही जर समजा घाटातून चाललाय पुढे मे मे बी पुढच्या साईडला काहीतरी प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला माहिती नाहीये पण खूप जर वरती वरती जे एकदम डोंगराच्या साईडला जर एखादा माणूस उभा असेल तर त्याला, बर तो तो त्याला ला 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 ते बरोबर दिसत असतं की पुढं काय आहे ते तो समजू शकतो मित्रांनो त्याला माहितीये प्रॉब्लेम काय पण आपल्याला नाही कारण की आपण त्या रुग्ण चाललेलो आहे तसंच आहे मित्रांनो बऱ्याच वेळा लाईफमध्ये रिजेक्शन येते आणि आपल्याला वाटतं की दरवाजा बंद झालाय मित्रांनो ते दरवाजा बंद झालाय हे गॉड प्रोटेक्शन आहे रिजेक्शन नाही आहे आपल्यासाठी बऱ्याच वेळा असं वाटतं की मी इतका प्रयत्न करतो या गोष्टीसाठी माझ्या लाईफमध्ये मला ही गोष्ट अचीव करायची आहे किंवा एखादी एक एक्झाम पास करायची किंवा एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी तुम्हाला जॉब पाहिजे किंवा ह्या बिझनेसमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचंय पण बऱ्याच वेळा ती गोष्ट किंवा इवन आपल्या आपल्या एखाद्यावरती प्रेम आहे आणि आपल्याला वाटतं ती की तीच व्यक्ती तीच मुलगी किंवा तोच मुलगा माझ्या लाईफमध्ये यावा आणि बऱ्याच वेळा आपण खूप प्रयत्न करत असतो ती गोष्ट अचीव करण्यासाठी पण मित्रांनो ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये येत नाहीत आणि देव तिथे दरवाजा बंद करतो देव तिथं आपल्याला रिजेक्ट करून टाकतो कि बाबा आपल्याला समोरची व्यक्ती आपल्याला रिजेक्ट करून टाकते किंवा आपल्याला ती गोष्ट ती समजा ती मुलगी समजा त्या मुलीच्या तुम्ही प्रेमात पडले आणि ती मुलगी तुम्हाला रिजेक्ट करते डीच करते की तुमचं ब्रेकअप होतं आणि तुम्ही एकदम निराश होऊन जाता डिप्रेस होऊन जाता एंगायटी येते किंवा त्या बिझनेस मध्ये तुम्ही फेल होऊन जाता किंवा त्या जॉब मध्ये तुम्हाला जॉब मिळत नाही किंवा सक्सेस मिळत नाही त्याच्यामध्ये आणि आपण एकदम डिप्रेस होतो आपल्याला रात्रभरात झोप नाही स्लीपलेस नाईट आणि पॅनिक अटॅक्स आणि आपल्याला डिप्रेशन मध्ये जातो आपण बऱ्याच वेळा मित्रांनो बऱ्याच वेळा आपण ती गोष्ट पाहू नाही शकत देव आपल्याला त्या गोष्टीपासून वाचवतोय आपल्याला ती गोष्ट कळत नाहीये पुढं काहीतरी होणाऱ्या प्रॉब्लेम पासून कदाचित ती जी मुलगी आहे ती मुलगी तुम्हाला पण डेट करते आणि अजून दुसऱ्या कोणाला तरी डेट करतीय करती किंवा त्याच्याबरोबर पण तिचं चा। अफेअर चालू आहे ही गोष्ट तुम्हाला माहित नाही पण देवाला माहितीये आणि पुढं जाऊन तुमच्या लाईफमध्ये कॉम्प्लिकेशन्स येऊ नये पुढे जाऊन तुमच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स होऊ नये म्हणून ते आता ब्रेकअप झालेलं आहे असं पण असू शकतो मित्रांनो तर यू नेव्हर नो त्यामुळे देवाने जर दरवाजा आपल्या लाईफमध्ये बंद केलाय त्याच्या मागे देवाचा काहीतरी विचार आहे काही वेळा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला जाणीव होती की मी एवढं प्रयत्न करतो त्या गोष्टीसाठी पण का मला मिळत नाही ती गोष्ट आणि त्याच्या मागे हाच उद्देश आहे मित्रांनो की रिजेक्शन इज युअर प्रोटेक्शन मेनी टाइम्स वी फेस लॉट ऑफ रिजेक्शन दरवाजा बंद होतो अपॉर्च्युनिटीज मिळत नाहीत किंवा काही ना काहीतरी आपल्याला असं वाटतं की इथपर्यंत जवळ आलेलं ना आता माझ्या हातून ती गोष्ट निसटली मित्रांनो बऱ्याच वेळा ते प्रोटेक्शन आहे आपल्यासाठी देवाचं वेळापत्रक आणि आपलं वेळापत्रक वेगळं आहे देवाचं वेळापत्रक कम्प्लिटली वेगळं आहे मित्रांनो त्यामुळं प्रतीक्षा म्हणजे वेटिंग प्रतीक्षा करणं म्हणजे आपण एखाद्या परीक्षा देतोय मित्रांनो आपल्याला बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट माझ्या लाईफमध्ये आता का नाही होते आपण मी तर खूप प्रयत्न करतोय पण का नाही होते बिकॉज कारण की ते जे टायमिंग आहे ते योग्य वेळेला योग्य गोष्ट देव आपल्याला लाईफमध्ये मध्ये देणार आहे आपलं काम काय की हॅव पेशन्स पेशन्स ठेवणं संयम ठेवणं आणि काम प्रयत्न करत राहणं आपलं कर काम आहे कर्म करत राहणं फळ कधी देणार आहे मित्रांनो ते आपल्या हातात नाहीये पण एवढं नक्की आहे की कंटिन्युअसली आपण जर आपलं काम कन्सिस्टंटली करत राहिलो तर आपल्याला सक्सेस मिळणार आहे रिजेक्शन इज इज नॉट डिनायल गॉड्स असं म्हणतात गॉड्स डिलेज आर नॉट गॉड्स डिनायल म्हणजे देवानी आता तुम्हाला डिले केलंय म्हणजे थोडस वेळ होतो याचा अर्थ देव तुम्हाला देणार नाहीये असा बिलकुल होत नाही मित्र योग्य वेळी योग्य स्थळी ही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे पण तोपर्यंत तुम्हाला पर तो आणि आपल्याला म्हणजे काय म्हणतो प्रतीक्षा करावी लागेल आणि तीच आपली परीक्षा आहे तीच आपली टेस्ट आहे आणि त्या टेस्ट मध्ये आपल्याला पास व्हायला बऱ्याच वेळा आहे ना असं वाटतं था, की थँक गॉड त्यावेळेस ती गोष्ट मला नाही मिळाली कारण की त्याच्यानंतर जे आपण लेसन शिकलो ते लेसन शिकणं महत्वाचं होतं आणि त्याच्यानंतर ती गोष्ट आपल्याला मिळते कारण की ती जर आपल्याला अगोदर मिळाली तर ती गोष्टीची व्हॅल्यू आपल्याला समजणार नाही आणि म्हणून मध्ये जे आपल्याला जे परीक्षा आपण देत असतो किंवा वेटिंग पिरियड जो असतो तो त्या गोष्टीची व्हॅल्यू समजण्यासाठी असते आणि नंतर जर ती गोष्ट आपल्याला मिळाली तर आपण त्या गोष्टीला अतिशय प्रेशियस गोष्ट समजून तिला व्हॅल्यू करू अदरवाईज आपण कधीही त्या गोष्टीला व्हॅल्यू देणार नाही मित्रांनो म्हणून आपल्याला बऱ्याच वेळा अस... आणि ज्यावेळेस आपण माग वळून बघतो त्यावेळेस आपण म्हणतो की ते गोष्ट त्यावेळेस मला नाही मिळाली ते बरं झालं थँक गॉड आपल्या भल्यासाठीच होतं ते मग ते त्यावेळेस आपल्याला लक्षात येत नाही बऱ्याच वेळा ती गोष्ट आपल्याला असं वाटतं की मला पाहिजे पण मिळत नाही देव माझ्यावरती नाराज आहे पण देव योग्य वेळ आणि योग्य टायमिंग आलं योग्य संधी आपल्या लाईफ मला मध्ये बरोबर येत असते मित्रांनो जस्ट हॅव अ फेथ विश्वास ठेवा स्वतःवर आणि विश्वास ठेवा देवावर आपलं ज्ञान एकदम सीमित आहे मर्यादित आहे पण जो देवाचा जो दृष्टिकोन आहे ना तो अफाट आहे म्हणजे एखाद्या समुद्रासारखा आहे आपण एखाद्या चमच्यावर पाण्यासारखं आहे तर देवाचं दृष्टिकोन एखाद्या समुद्रासारखा आहे बऱ्याच वेळा ती गोष्ट आपल्याला त्यावेळेस समजत नाही पण नंतर लक्षात येतं की थँक गॉड त्यावेळेस ते झालं नाही तर मित्रांनो देवावरती विश्वास ठेवा दे आयुष्य खूप सुंदर आहे आणि आयुष्य खूप सोन सुंदर आणि सोपं जाईल जर आपला देवावरती विश्वास असेल आपला आपल्या स्वतःवरती विश्वास असेल बऱ्याच वेळा मित्रांनो आय होप आपण आहे ना खूप छोट मागत असतो देवाकडं देवाकडं देर इज नो लिमिटेशन कुठलीही लिमिट नाही आहे मित्रांनो अबंडन्स आहे पण बऱ्याच वेळा आपली थिंकिंग इतकी छोटी आणि शॉर्ट असते की आपण खूप कमी मागतो देवाकडं तर आस्क बिग मित्रांनो ह्या विषयावरती मी एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्या व्हिडिओचं टायटल आहे की आपण शंभर मागतोय पण देव हजार द्यायला दे तयार मोठं मागा आज बीक त्याची लिंक मी इथे देतो तुम्ही तो व्हिडिओ जरूर पहा तुम्हाला त्या व्हिडिओमधून तुम बऱ्याच गोष्टी लक्षात येतील की वाय इट इज इम्पॉर्टंट आणि कशा पद्धतीने मागायचं आणि काय म्हणजे देवाचं किती अबंडन्स आहे देवाकडं आणि त्या गोष्टीने तुमचा अजून स्वतःवरचा देवावरचा विश्वास वाढेल तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढेल जरूर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि आत्ताच हा व्हिडिओ बघा